नारायणगाव तालुका जुन्नर येथे कुरेशी कॉम्प्लेक्समध्ये गुरुवार दिनांक 11 जुलै रोजी सकाळी विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अमर ज्योती नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित या सहकारी बँकेचा भव्य उद्घाटन समारंभ व श्री सत्यनारायण महापूजा आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी अमरज्योती नागरी सहकारी पतसंस्थेच्या उद्घाटन शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार माननीय डॉक्टर अमोल रामसिंग कोल्हे साहेब, राष्ट्रवादीचे पांडुरंग पवार, युवा नेते अमित बेनके, सचिव विक्रम ज्ञानेश्वर कोल्हे व संचालक संतोष चंद्रकांत भुजबळ, संस्थापक आत्माराम संते, उपाध्यक्ष शिवदास विधाटे यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांचा सत्कार केला. या सहकारी बँकिंग क्षेत्रातील महत्त्वपूर्ण उपक्रमास शुभेच्छा देण्यासाठी महात्मा फुले विचारमंच जुन्नर तालुका व सर्व पदाधिकारी व सदस्य व सभासद उपस्थित होते. सदर उद्घाटनाच्या प्रसंगी नारायणगाव डेप्युटी सरपंच योगेश बाबू पाटे, वारुडवाडी सरपंच राजेंद्र मेहर, आरिफ आत्तार, आशिष फुलसुंदर, बारकू सेठ गडगे, निबंधक सचिन सरसमकर, सहकारी अधिकारी श्रेणी 1 संजय ससाणे, सहकारी अधिकारी श्रेणी 1 संतोष भुजबळ, ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष अनिल तात्या मेहर, अध्यक्ष प्रकाश शेठ पाटे, माजी जिल्हा परिषद माऊली खंडागळे, ग्रामोन्नती मंडळ कार्याध्यक्ष अनिल तात्या मेहर, मोहित धमाले, सरपंच राजेंद्र मेहर, संतोष भुजबळ, ग्रामसेवक रज्जाक कुरेशी, सुप्रियाताई लेंडे, विनायक सेठ भुजबळ, जुबेर आत्तार, हेमंत कोल्हे, वरुण कोल्हे, रमेश मेहत्रे, संपादक किरण वाजगे, पत्रकार रवी पाटे, बाळासाहेब भुजबळ इत्यादी व अमरज्योती नागरी सहकारी पतसंस्थाचे सर्व संचालक, पदाधिकारी व सदस्य व नागरिक उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, नारायणगाव.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून आला त्याबद्दल सुद्धा या ठिकाणी आपला सन्मान होत आहे. माननीय डॉक्टर शुभदा बाबत यांना विनंती आहे, प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच आपण मंचावर यायचे. ताईंना विनंती, कृपया आपण मंचावर यावं, विनंती आहे. यानंतर सन्मान होतोय, ते आपण लवकरात लवकर मंचावर यायचे. यानंतर सन्मान होतोय जुन्नर तालुका शिवसेना तालुका प्रमुख सन्माननीय माऊली शेठ खंडागळे, कृषी बाजार समितीचे संचालक यांचा सन्मान करण्यासाठी डॉक्टर अजयजी मत. यानंतर सन्मान होतोय सन्माननीय अमित शेठ बेनके, औद्योगिक वसाहत जुन्नर तालुका विद्यमान चेअरमन यांचा सन्मान करण्यासाठी मी विनंती करतोय. सन्माननीय तेजाभाई पटेल, विद्यमान संचालक, मार्गदर्शक आणि ज्येष्ठ नेते अनंतरावजी चौगुले साहेब यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. सन्माननीय संतोष चंद्रकांतजी भुजबळ आणि कुणालजी मिराजी बाबर या माननीय संचालक मंडळ यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी अनंतरावजी विनंती आहे.
यानंतर सन्मान होतोय सन्मान्य जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सन्माननीय मोहित शेठ, विनंती आहे. यानंतर सन्मान होतोय नारेगाव नगरीच्या प्रथम लोकनियुक्त सरपंच सन्माननीय सुप्रियाताई लेंडे यांना विनंती आहे. आपले पतसंस्थेचे सन्माननीय अध्यक्ष महादेव शेठ वाघ यांना विनंती आहे, आपण पुढे यावं. आपला सन्मान या ठिकाणी होतोय. मी माननीय ॲडव्होकेट मिलिंदजी घोडेकर आणि ॲडव्होकेट विनायकजी नढे यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते माननीय वारवाडी नगरीचे सरपंच राजेंद्रजी मेहर यांचा सन्मान, महात्मा फुले विचार मंचाचे प्रतिनिधी म्हणून आपणास विनंती, आपला सन्मान होतोय. सन्मान स्वीकारण्यासाठी पुढे यावं आपणास विनंती आहे. आपल्या यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते सुप्रिया आपण मंचावर यायचे. सन्मान होतोय. विभाग अर्थात क्षमस्व, मंचावरती उपस्थित सर्व तोलामोलाचे मान्यवर, कुणाचा नामोल्लेख जर राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. आणि
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.